नमस्कार शेतकरी बंधूंनो, नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ 2 द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने आपण ऐकत आहात radio Navsanjivani FM 89.6 मेगाहर्ट्सवरून. पेरणीपूर्वी किंवा लागवडीपूर्वी ताग किंवा धैंचा यांचा हिरवळीचं खत म्हणून अतिशय चांगला उपयोग जमिनीसाठी होऊ शकतो. या हिरवळीच्या खताचा वापर केल्यास जमीन सुपीक बनते आणि पिकाला चांगले पोषण द्रव्य मिळतात. ज्या क्षेत्रावर आपल्याला लागवड करायची आहे त्या क्षेत्रावर आधी ताग किंवा धैंचा या पिकांची पेरणी करावी आणि ही पिकं फुलोरा अवस्थेत आली की जमिनीमध्ये गाडावीत. यालाच म्हणतात हिरवळीचं खत. पण हे हिरवळीचं खत करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी देखील आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. हिरवळीचं पीक कमी कालावधीमध्ये वाढणारं आणि भरपूर हिरवा पाला देणारं असावं. पिकांच्या फांद्या कोवळ्या आणि लुसलुशीत असाव्यात, म्हणजेच कुजण्याची क्रिया लवकर होते. पीक सुरुवातीच्या वाढीच्या काळात जलद वाढणारं असावं, म्हणजे तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. हिरवळीचं पीक द्विदल वर्गातील असावं, म्हणजेच वातावरणातील नत्र स्थिर होण्यास मदत होते. पिकांची मुळं खोलवर जाणारी असावीत, जेणेकरून जमिनीतील खालच्या थरातील अन्नद्रव्य ही पिकं शोषून घेतील. हिरवळीची पिकं जमिनीच्या प्रकारानुसार घेतल्यास वाढ चांगली होते. उदाहरणार्थ क्षारयुक्त चोपन जमिनीमध्ये धैंच्यासारखी पिकं घ्यावीत. या जमिनीत इतर कडधान्ये द्विदल वर्गातील हिरवळीचं पीक घेऊ नये, कारण ती क्षार संवेदनशील आहेत. आता जाणून घेऊयात हिरवळीच्या पिकांचे फायदे. हिरवळीची पिकं जमिनीमध्ये गाडल्यानंतर सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण वाढतं, त्यामुळे जमिनीतील उपयुक्त सूक्ष्म जीवाणूंची संख्या वाढते आणि पिकांची वाढ चांगली होते. हिरवळीची पिकं जमिनीच्या खालच्या थरातून अन्नद्रव्य शोषून घेतात आणि पिकं गाडल्यानंतर वरच्या थरामध्ये अन्नद्रव्यांचं प्रमाण वाढतं. हिरवळीची पिकं द्विदलवर्गीय असल्यास हवेतील नत्र जमिनीत स्थिरीकरण करण्यास मदत होते. उथळ हलक्या जमिनीची जलधारण शक्ती वाढते आणि रासायनिक खतांचा पाण्याद्वारे वाहून जाणाऱ्या अन्नद्रव्यांचा ऱ्हास कमी होतो. अशाच कृषीविषयक माहितीसाठी ऐकत रहा नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ 2 द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने radio Navsanjivani FM 89.6 मेगाहर्ट्सवरून.